Kolhapur आतील गार्डन्स क्लब आणि महापालिकेच्या वतीनं पंचावन्नावं पुष्प प्रदर्शन आयोजित केलंय. सहा आणि सात डिसेंबरला महावीर उद्यानात होणाऱ्या या प्रदर्शनात विविध स्पर्धा, कार्यशाळा, व्याख्यानं आणि बागेसाठी लागणारे साहित्य पुरवणारे स्टॉल्स असणार आहेत, अशी माहिती गार्डन क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गार्डन्स क्लब आणि Kolhapur महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं पंचावन्नावं पुष्प प्रदर्शन आयोजित केलंय. दोन दिवस चालणाऱ्या या हरित महोत्सवात विविध स्पर्धा, कार्यशाळा, व्याख्यानं तसंच बगीचांना लागणारं सर्व साहित्य पुरवणारे स्टॉल्स यांची रेलचेल असेल. शहरवासियांना या प्रदर्शनात बागेसाठी लागणारे नवनवीन साहित्य बघण्याचा आणि खरेदी करण्याचा आनंद घेता येणार आहे. प्रदर्शनाची सुरुवात शनिवार सहा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता पुष्प स्पर्धेनं होईल. स्पर्धक आपल्याकडील फुललेले गुलाब, झेंडू, निशिगंध, जरबेरा अशा अनेक प्रकारच्या फुलांच्या जाती प्रदर्शनात मांडतील. पुष्प प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ सकाळी साडेदहा वाजता होईल. उद्यान स्पर्धेत भाग घेतलेल्या विजेत्यांचा बक्षीस समारंभ मधुरिमा राजे छत्रपती यांच्या हस्ते आणि उपायुक्त परितोष कंकाळ, सत्यजित कदम, राजेंद्र दोशी, शांतादेवी डी पाटील यांच्या उपस्थितीत होईल. तर सायंकाळच्या सत्रात प्लास्टिक प्रदूषणाचा अंत या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित स्किट स्पर्धा आणि बॉटॅनिकल फॅशन शो सादर होईल. रविवारी सकाळी चित्रकला स्पर्धा होईल, तर सायंकाळी पृथ्वी आणि पर्यावरण संकल्पनेवर आधारित लघुपट पडद्यावर दाखवले जातील. तसंच फ्लॉवर फेस्टिवल अंतर्गत सृजनशील प्रात्यक्षिकं दाखवली जाणार आहेत. शास्त्रोक्त पद्धतीनं अत्तरं तयार करणं, फुलांपासून सरबत तयार करणं तसंच कागदी फुलं तयार करणं यासाठी तज्ज्ञांचं मार्गदर्शन लाभणार आहे. प्रदर्शनादरम्यान सहा हजार कापडी पिशव्यांचं वाटप होणार आहे, अशी माहिती गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, सचिव सुप्रिया भस्मे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. पत्रकार परिषदेला शांतादेवी डी पाटील, प्राजक्ता चरणे, सुभाषचंद्र अथणे, शशिकांत कदम, रवींद्र साळुंखे, डॉक्टर रचना संपतकुमार उपस्थित होत्या.